Sathe official YouTube चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्तापर्यंत माझ्या भूमिकेला, माझ्या ह्या व्हिडिओला आपण लाईक केलं आहे, कमेंट केलं आहे, प्रतिसाद चांगला प्रतिसाद दिलेला आहे. ज्याने आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नसेल त्याने सबस्क्राईब करावं आणि हा चॅनेल नसून हा परिवर्तनाची लोकचळवळीला सर्वापर्यंत पोचवावं असं नम्र विनंतीने आव्हान करतो. काल राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. भगवान बुद्धांच्या नंतर आम्हाला हृदयाशी, आम्हाला पोटाशी कवठाळण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. चवदार तळ्याच्या अगोदर हजार वर्ष आमच्या तहानजलेल्या मुखाला स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद खुला करून हजार वर्ष आमच्या तहानजलेल्या मुखाला पाणी पाजण्याचंच काम नाही केलं, तर हजार वर्षातल्या हिंदू धर्म व्यवस्थेतल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं आमच्या मेलेल्या मनाला, मेलेल्या जीवाला श्वास देऊन जिवंत करण्याचं काम हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. शिक्षणाच्या माध्यमातून, शिक्षणाअभावी शिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला सामाजिक परिवर्तनाचा संदेश आणि सामाजिक क्रांतीच्या मशाली पेटवण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. अविद्या, अज्ञान हे दुःखाचं मूळ कारण आहे असं भगवान बुद्धांनी सांगितलं. म्हणजेच अविद्या हे दुःखाचं, मानवी दुःखाचं कारण आहे. पण तशाच प्रकारचं महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, अविद्येमुळं इथल्या बहुजन समाजाचं, इथल्या शूद्र अतिशूद्राचं किती नुकसान झालेलं आहे हे महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्या शिकताच पावाल ते सुख. म्हणजे अविद्या हे माणसाच्या दुःखाचं मूळ कारण आहे हे भगवान बुद्ध असे म्हणतात. त्याच पद्धतीनं महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतात की विद्या शिकताच पावाल ते सुख, घ्यावा माझा लेख ज्योती म्हणे. म्हणजे माणसाला जर सुखाच होत असेल तर तुम्हाला विद्या शिकावं लागेल, अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचा विचार महात्मा ज्योतिबा फुले वक्ता म्हणतात. आणि त्याच पद्धतीनं विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्ते गेले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. अविद्येमुळं बहुजन समाजाचं, त्या काळात अस्पृश्य समाजाचं, शूद्र अतिशूद्राचं, महिलांचं किती नुकसान झालं. अशा प्रकारचा संदेश महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हणून शिक्षणाच्या माध्यमात, स्त्री शिक्षणाच्या, मुलींना शाळा शिक्षण देऊन, महिलांना शिक्षणा देऊन सामाजिक परिवर्तनाची चळवळ ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. म्हणून भगवान महात्मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले हे भगवान बुद्धाचे सख्खे उपासक आहेत. काय म्हणतोय मी?
महात्मा ज्योतिबा फुले हे भगवान बुद्धांचे सख्खे उपासक आहे. ही भूमिका घेऊन, हे सत्य घेऊन महात्मा फुल्यांचा विचार आणि व्यक्तिमत्वाने त्यांचा कार्य बहुजन समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. भगवान गौतम बुद्ध म्हणतात मुस्सावादा वेरमणी, पंचशिलामध्ये मुस्सावादा वेरमणी सिक्का पदम समाधी आम्ही, मी खोटं बोलणार नाही अशा प्रकारची शपथ मी ग्रहण करतो. त्याच पद धम्म म्हणजे नीती हे भगवान बुद्धानं जसं म्हटलं तसं महात्मा ज्योतिबा फुल्याने सुद्धा सत्याला फार मोठा आधार मानलेला आहे. सत्याला आपल्या चळवळीचं अधिष्ठान मानलेलं आहे. सत्यशोधक समाज स्थापन केलेला आहे. सार्वजनिक सत्यधर्म स्थापन, सत्यधर्माच्या माध्यमात महात्मा ज्योतिबा फुल्यांचा सार्वजनिक सत्यधर्म ही बौद्ध धम्माकडे जाण्याची दिशा होती. महात्मा फुल्यांचा सत्यशोधक समाजाला बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला प्रबुद्ध भारत प्रबुद्ध समाजामध्ये रूपांतरित केले. म्हणून फुल्यांनी निर्माण केलेला सार्वजनिक सत्यधर्म हाच पुढं भगवान बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्धांचा धम्म होता. सार्वजनिक सत्यधर्म हा बुद्धांच्या आणि धम्माकडे जाण्याचा हा मार्ग होता. आणि मुस्सावादा वेरमणी सिक्खापदम समाधी आम्ही याच्या पंचशिलाच्या म्हणजे धम्माच्या तत्वज्ञानाचा सारच आहे. सत्य सुखाचा आधार, बाकी सर्व अंधार. मानवाचा धर्म एकच असावा, सत्याने वर्तवावे ज्योती म्हणे. सत्य सर्वाचे अधिघर, सर्व धर्माचे माहेर. म्हणजे या विचारामध्ये, या त्यांच्या अखंडामध्ये भगवान बुद्धांच्या पंचशिलाचं, भगवान बुद्धांच्या तत्वाचा सार दडलेला आहे. म्हणजे खरं म्हणजे देवामध्ये आम्हाला कधी देव पण दिसलं नाही आणि देवामध्ये माणूस पण बी दिसलं नाही. पण महात्मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामध्ये आम्हाला भगवान बुद्ध दिसले. भगवान बुद्ध दिसतात आणि मानवता दिसते आणि माणुसकी पण दिसते. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध कबीरानंतर महात्मा ज्योतिबा फुल्यांना गुरुचं तिसरं स्थान दिलेलं आहे. याच्यातच महात्मा फुल्यांचं मोठेपण दिसून येतं. शिक्षण संस्था देण्यासाठी त्यांनी दोन शिक्षण संस्था केल्या. एक महिलांच्या नेटिव्ह फिमेल स्कूल पुणे आणि दुसरं शिक्षण संस्थेचं नाव the Society for Promoting the Education of Mahars Mang and the et ceteras नावाची संस्था. अशा दोन संस्था महात्मा फुल्यांच्या शिक्षण संस्थेचं नाव काय आहे? नेटिव्ह फिमेल स्कूल पुणे महिलांसाठी, मुलींसाठी, आणि महारमांग चांबार आणि इतर ओबीसी मराठा यांच्यासाठी शिक्षण संस्थेचं नाव आहे. या शिक्षण संस्थेलाच नाव आहे the Society For promoting the education of Mahars, Mangs and et cetera. ह्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून फुल्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून बहुजन समाजाला परिवर्तन, ज्ञान शहाणं करण्याचं काम आणि सुखी करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केलं. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले हे भगवान बुद्धांचे खरे उपासक आणि अनुयायी आहे. त्याचप्रमाणे महात्मा फुले असे म्हणतात, ख्रिस्त मोहम्मद ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. भगवान बुद्धांचा मानवता, भगवान बुद्धांचा माणूस हा केंद्रभूत होता. तसंच फुल्यांच्या चळवळीचा सुद्धा केंद्र हा माणूसच, माणूस आणि मानवता होता, हे यातून दिसून येतं. फुले भगवान बुद्धांचा हा धर्म नाही, तो विशिष्ट जातीचा समुदाय नाही. जो माणूस आहे तो कुठल्याही जातीचा, प्रांताचा, देशाचा असेल, जो माणूस आहे तो माणूस हा भगवान बुद्धांच्या धम्माचा खरा विषय आहे. त्याच पद्धतीनं फुले म्हणतात, ख्रिस्त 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 मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. ही मानवतावाद आहे. अरे ब्राह्मणाला सुद्धा म्हणजे ज्यांनी आयुष्यभर फुल्यावरती टीका केली, शिव्या श्राप दिला, मारेकरे घातली, त्यांच्या अंगावर शेणाविटा दगडाचा मारा केला, त्या ब्राह्मणांना सुद्धा पोटाशी धरावं असा म्हणणारा महात्मा हा भगवान बुद्धाचाच सक्का उपास असू शकतो, हे सत्य आहे. चिपळूणकर नावाच्या ब्राह्मणानं महात्मा फुल्यांना आयुष्यभर शिव्याच देण्याचं काम केलं. त्या चिपळूणकराचा अंत्यविधीचा खर्च सुद्धा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केलं. आणि म्हणून मानवतावाद महात्मा फुले भगवान बुद्ध म्हणतात की हे जे जग, हे पृथ्वी आहे, कुठल्या ईश्वरानं देवानं निर्माण नाही केलं, तर जग विज्ञानानं जगाचा विकास झालेला आहे. हे भगवान बुद्धानं विज्ञाननिष्ठ हे तत्वज्ञान मानलं. तसंच तत्वज्ञान महात्मा ज्योतिबा फुले मानताना म्हणतात, निर्मिकाचा धर्म सत्य असे एक, निर्मिकाचा धर्म सत्य असे एक, भांडणे अनेक कशासाठी. निर्मिक कुठल्या ईश्वरानं हे जगज्ञानमा निर्मिक म्हणतात. निर्मिकाचा धर्म सत्य असे एक, भांडणे अनेक कशासाठी. या माध्यमात सुद्धा खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्षता, हा मानवतावाद, हा महात्मा, हा विज्ञानिष्ठवाद हा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आपल्या विचारातून, आपल्या कार्यातून सतत प्रकट केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं काल मी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं माझं इथं टिंगरेनगर विद्यानगरला व्याख्यान झालं. खरं म्हणजे बुद्ध विहारात महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या जयंती आणि स्मृतिदिन हे बुद्ध विहारात होतात.
बौद्ध धम्म हा जातीच्या पलीकडे गेलेला समाज आहे. आंबेडकर समाज हा सर्व जातीला सामावून घेणारा, विचारानं प्रगत झालेला समाज आहे. अरे, अण्णाभाऊ साठेंची, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती हे बुद्धविहारात होती. महात्मा फुल्यांची जयंती आणि स्मृतिदिन हे बुद्धविहारात होती. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे बुद्धविहारात साजरी होती. राजमाता अहिल्याबाई होळकरांची जयंती ही बुद्धविहारात साजरी होती. त्याचप्रमाणे संत रोहिदास यांची सुद्धा जयंती बुद्धविहारामध्ये साजरी होती. माता रमाई, माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांची, मुक्ता साळवे, लहुजी वस्ताद यांची जयंतीसुद्धा बुद्धविहारात साजरी होतात. पण भगवान बुद्धांची जयंती ही माळी समाजामध्ये साजरी होत नाही किंवा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही मराठा समाजामध्ये साजरी होत नाही, ही धनगर समाजामध्ये साजरी होत नाही, ही आदिवासी समाजात साजरी होत नाही. बुद्धांची जयंती ही मातंग चर्मकार होलार समाजामध्ये साजरी होत नाही. पण अलीकडं मोठ्या प्रमाणात मातंग होलार आणि ओबीसी बांधवसुद्धा बुद्धाच्या दिशेनं येऊ लागलेला आहे आणि भविष्यामध्ये मराठ्यासहित सर्व ओबीसी आणि बहुजन समाजामध्ये बुद्धांच्या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झालेली दिसेल आणि भारत हा बुद्धाच्या दिशेनं गतिमान होताना दिसेल. म्हणून आज हे लक्षात घ्या. आणि म्हणून महात्मा फुले आज आम्हाला, आज आम्ही निराश आहे, पण जरी नसेल कुणीच तुम्हाला, एकटाच बुद्ध तारेल तुम्हाला. हे वामनदादा कर्डकाच्या म्हणण्यानुसार हा बुद्धांचा धम्म गतिमान करायचा असेल तर फुलेवाद हा बहुजन समाजापर्यंत गेला पाहिजे. कारण भगवान महात्मा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले हे भगवान बुद्धाचे सख्खे उपासक आहे.